आता कसे आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. तर आज आम्ही गणेश जयंतीनिमित्त आपल्या गणपती बाप्पांचा जन्मदिवस आहे आज, तर त्यानिमित्त आज आम्ही बनवणार आहोत मोदक. तर आम्ही पहिला एक नारळ आणला, तो एकदम म्हणजे कवळा नारळ होता. कुठे गेला रे नारळ? संपला असतो तो, असंच खाऊन संपला. मग आता परत त्याने जाऊन नारळ आणलाय. तर आता बघूया तो कसा निघतोय. त्यामुळे दोन आणायला सांगितले, तर एखादा तरी चांगला निघावा. मग आज आम्ही मोदक बनवणार आहे आणि थोडे उकडीचे पण बनवणार आहे आणि थोडे आपले तळून. मला तळून जास्त आवडतात, मी उकडीचे कधी केलेले नाहीत, आज फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे. तर बघूयात आज आमचे मोदक कसे होतात. आता किती वाजल्यात माहिती आहे काय? 8:15 वाजल्यात. तर मोदक बनायचे कधी, खायचे कधी, बघूया. चला तर बनवूया मोदक. तर हा नारळ आहे चांगला, दोन्ही पण चांगले आहेत. मला सपवलंस
थोडंसं.
तर दोन्ही नारळ फोडले आणि मला पाणी पण नाही दिलं. हां, तर दोन्ही पण नारळ निघाले चांगले. तर आता आम्ही ह्याचे मोदक बनवू.
ठीक आहे. ते कोणते
कोण?
त्याच्यात बघ की कुचरा कमरे.
बरं, तर आता मी लय वेळ झाला आहे, तर ब्लॉग बनवायचा म्हणलं आणि लय उशीर होणार, त्यामुळे आता काय करते, बारीक बारीक चिरून मिक्सरला वाटून घेते, म्हणजे किसायचं लय वेळ होईल किसायला. तर आज गणेश जयंती आहे, त्यामुळं कनी इथं मागे जे गाव आहे तिथं आज भजन कीर्तन वगैरे सकाळपासून चालू आहे. लय भारी वाटायला आलं आज. तुम्हाला पण थोडा म्हणजे थोडा आवाज येतच असेल, कारण इथे मध्ये फक्त भिंतच आहे आणि त्याच्या पलीकडेच ते गाव आहे, चिंचोली गाव. तर तिथेच हे भजन वगैरे चालू आहे गणेश जयंतीनिमित्त. तर महाप्रसाद पण होता आणि मला हा आत्ता सांगते महाप्रसाद माहीत असतं तर मी गेलो असते, कारण किती पण आपण घरात ना बनवायचं म्हटलं ना तर तसं जेवणच नाही बनत जसं ते महाप्रसादमध्ये असतं. चवच त्याची काय वेगळी असते. तर आता पटापटा हे असं बारीक करून घेतो आणि किती भारी वाटेल ना, म्हणजे असं मंत्रमुग्ध असं होतं ना, तसं वाटायला लागलं, प्रसन्न असं. सकाळपासूनच तिथे चालू आहे भजन वगैरे. तर मी आवाज चालू केला, त्याचा एक आवाज यायला लागला. आता ऐक येत असेल तुम्हाला ऐकायला त्या आरूच्या आवाजानं.
<coughs> कसं आहे का नाही, असं दिवसभर एवढं काय वाटत नाही, संध्याकाळ झालं की जास्त दुखायला लागतो. नारळ पण म्हणजे चांगलं आहे नारळ, जास्त असं हार्ड नाही आहे, सॉफ्ट आहे असं. कवळा नारळ म्हणतात तसा. जो मगाशी आणलेला ना तो बहुतेक पाण्याचाच नारळ होता, म्हणजे आम्ही तो असंच खाऊन संपवला. ते आणि हा म्हणतो तो त्याचे मोदक काय काय त्याचे मोदक झाले असते. अजून मला आज काय भात नाही बनवायचा, पण तर मूग लावलेत, मुगाची थोडी उसळ करणार आणि थोड्या चपात्या करायला पाहिजे, थोडे मोदक करायला पाहिजे. देवा, मी असं काहीच म्हटलेलं करायचं खरं. काल हळदी कुंकू झाला त्यामुळे घरात लय काम पडलेलं, म्हणजे सगळं धुवून तेन काढलं, पसारा एवढा जिथला तिथं सगळं इकडं तिकडं पडलेलं, ते सगळं धुवून काढलं. तरी पण अजून चटई वगैरे धुवायची. तर आता हे बारीक झाले, आता आपण ह्याला मस्तपैकी मिक्सरला फिरवू. बघा किती छान वाटतं. तर अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलं. आता ह्याला आपण काय सारण बनवून घेऊ आता. तर मी गॅस गरम केला. नॉनस्टिकची मी कढई वापरते. ही कढई ना मला तिथे ज्या दीदी होत्या त्या माझ्यासोबत असायच्या, अनिता दीदी, त्यांनी मला गिफ्ट केली होती. तर जेव्हा पण आता मी ही वापरायला काढली, इतके दिवस वापरायला काढली नव्हती. जेव्हा पण जेवण बनवते त्यांची लय आठवण येते मला, कारण खूप जास्त टाईम आम्ही स्पेंड केला होता आणि चांगला टाईम होता तो. पुन्हा आमची कधी भेट होते देव जाणे, पण आम्ही नक्की भेटू. तर आता तूप टाकलं थोडंसं, तूप थोडं गरम होऊ दे. आता तूप गरम झालं चांगलं. आता यामध्ये हे खोबरं टाकायचं, आपण वाटलं होतं ते खोबरं किसून घेतल्यावर आणि चांगलं लागतं, पण आता लय उशीर झाला आणि कधी किसत बसू, त्यामुळे आता मी मिक्सरमधून, जर तुम्हाला गडबडीत करायचं असेल ना तर मस्त मिक्सरमधून घ्या काढून.
अशा पद्धतीने थोडंसं परतून झालं आहे. यामध्ये मी थोडंसं खसखस पण घालणार आहे. मी कुठल्या तरी रेसिपीमध्ये बघितलेलं, थोडंसं थोडंसं खसखस पण घातले. आणि जर तुम्हाला खसखस म्हणजे तुम्ही एकसाथ आणला असेल जास्त आणि भरपूर असेल तुमच्याकडे, तर ते जास्त दिवस नाही राहत बाहेर ठेवलं तर, त्यात आळ्या होतात लगेच, कारण माझ्या बाबतीत एकदा झालं होतं तसं. मग आणि एकतर खसखस इतकं महाग आहे, तर तुम्ही ते स्टोअर करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही थोडंसं त्याला म्हणजे नॉर्मल असं गरम करून थंड करून एका डब्यात भरून ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये पण ठेवू शकता तुम्ही, त्यामुळे ते जास्त दिवस राहतात. तर हे खसखस मी दिवाळीच्या वेळेला आणलं होतं, तर अजून आहे चांगलं, कारण मी असं गरम करून गरम करून गार केलं, मग ते डब्यात भरून फ्रीजलाच साठवले. वेलदोडे कणी चेचून घेतले, तर ते पण टाकू थोडे, वास चांगला येतो म्हणून टेस्ट येते जरा. साखर घालू. जास्त पण गोड नको आणि कमी पण गोड नको, नॉर्मल. मोरया मोरया. तर आता हे तयार आहे सारण. आता आपण लाटून घेऊ आणि मोदक बनवायला चालू करू. बाय. ठीक आहे, आता मी काय करणार आहे, मोठी चपाती लाटणार आहे आणि त्याचे छोटे छोटे शेप काढून मग मोदक करणार आहे. पीठ लाव जरासं. असं. हां, काय विस्कटला? तर आता असे मी शेप काढून घेते. तर अशा पद्धतीने हा मोदक झालेला आहे. आता मी सगळे बाकीचे पण असेच बनवणार आहे. पटापट भरून घेते, एक लाटून एक हे करून असं भरून घेते सगळं. आणि आपण आता हेल्प करणार आहे तर पटापट होऊन जाईल.
झाड ना, झाड आहे.
थोडंसं पीठ ठेवा. चपात्या करायचं ना?
तेल आहे ते तेल असं करायला नाही, असं करायला सांगते.
काय?
ते असं करायला सांगते मी.
सांगते मी. आता मोदक बनवून तयार आहे. इतके बनले मोदक. आणि आता तेल गरम करायला ठेवले. त्याने हे आमचे मोदक तयार झालेले आहेत. आणि आता मोदक असे खायचे असतात हा ना अनया? नुसतं वरचं वरचं खायला लागले.
तर अनयाने फक्त असं त्याचं पीठ खाल्लं, बाकी मोदकच नाही खाल्लं. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि मी नेक्स्ट व्लॉग कोणत्या टॉपिकवर बनवू तेही मला कमेंट करा. काळजी घ्या सगळे, धन्यवाद.